तर पालीच्या बल्लाळेश्वरला आपण चाललेलो आहोत आजच्या व्लॉग मध्ये. हालत एकदम सुकी झाली आहे. देवगडची माती आहे, ही लाल लाल माती दिसते ना. तर इथून आपल्याला मुंबई पुण्याला जाणारा मुंबई बँगलोर हायवे सोडायचा आहे आणि इथून राईड घ्यायचा आहे. तर दोन मिनिटावरच मंदिर आहे, पण इथे भक्तांसाठी इथे मोफत पार्किंग असते. तो मी येताना कोल्हापुरी पण ह्याच्यातून टॉप बॉक्स मधून घेऊन आलो. आता हे शूज काढीन, ह्याच्यात टाकूया.
आणि ह्या पॅचला सावरता सावरता पुढे अचानक टर्न आला. तर हा माझा स्पीडमुळे कर्व बसत नव्हता आणि अचानक ब्रेकिंगमुळे मला ते सावरता नाही आलं.
तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs. या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजतात सात आणि आपण निघालेलो आहोत अजून एका राईडला. शॉर्ट राईडच आहे, दीडशे किलोमीटरचीच आहे. तर पालीच्या बल्लाळेश्वरला आपण चाललेलो आहोत आजच्या व्लॉगमध्ये. सोलो राईड असणार आहे ही पण. तर मस्तपैकी आपला डार्क हॉर्स रेडी आहे. आपली गाडी घेऊन आपण मस्तपैकी आता राईड करणार आहे. एक अपडेट होता मित्रांनो, गोप्रो आहे ना माझा लास्ट व्लॉग पर्यंत पासून काय नीट चालत नाही. म्हणजे देवगडच्या राईडमध्ये तुम्ही बघितलं असेल मी एंडला पूर्णपणे व्हॉइस ओव्हर केलेला, कारण की आहे ना इकडे काहीतरी माईकमध्ये प्रॉब्लेम येतोय. बहुतेक आतून कुठून तरी कट झाली आहे वायर, और माहित नाही की मध्ये मध्ये कनेक्ट होते, मध्ये मध्ये नाही होत. बघूया, जमलं तर ठीक आहे, ऑडिओ आली तर ठीक आहे, नाही तर व्हॉइस ओव्हरच करू. तर गाडी आणल्यापासून धुतली पण नाही मी नीट. चेन पॉकेट जर तुम्ही बघाल तर त्याची हालत एकदम सुकी झाली आहे. देवगडची माती आहे, ही लाल लाल माती दिसते ना, सगळी देवगडची माती आहे. ऑफिसमुळे वॉश करायला आणि गाडीवर लक्ष द्यायला अजिबात भेटत नाही. सो बघूया आजच्या व्लॉगमध्ये कशी तरी राईड करे, राईड तर करायची होती. तर मित्रांनो ही जी राईड आपण करतोय पालीच्या बल्लाळेश्वरला, तर ती आपण गुढीपाडव्यानिमित्त करतोय. तर ही व्हिडिओ बघेपर्यंत जर गुढीपाडव्याला ही व्हिडिओ टाकली तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर म्हटलं गणपती बाप्पाचं दर्शन करून घेऊया गुढीपाडव्यानिमित्त. चला आता सात वाजले, तीन तासापर्यंत पोहोचू आपण. रस्ता पूर्ण पाठ आहे, बऱ्याचदा गेलेलो आहे. तर चला पटापट जाऊया, आज बघूया पालीचा बल्लाळेश्वर. तर मित्रांनो फर्स्ट ब्रेक बरोबर एक तासानंतर. तर आपला वडापाव मस्त गरमागरम मागवलाय, चहा आहे आणि एक ब्रेक घेऊन मग पुढची जर्नी कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो पनवेल ते लोणावळा हा जो रस्ता आहे आपला, म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आपला जुनावाला, तो कितींदाही करा पण तो एवढाच सुंदर वाटतो आणि तिथे राईड करायला तेवढीच मजा येते दरवेळेस. तर तर हीच मस्तपैकी राईड एन्जॉय करत होतो. पण हा नंतर बसवाला भेटला. बसवाला काय माहिती त्याला काय उतारलेलं, नव्वद शंभरच्या स्पीडला मस्त गाडी पळवत होता. सी एन जी बस असून एवढी कशी पळते मी पण विचारात पडलो. मग ओव्हरटेक केला आणि पुढे निघून गेलो.
तर मित्रांनो खोपोलीच्या नऊ किलोमीटर अगोदर खालापूर, हे खालापूरचा हा सर्कल आहे. तर इथून आपल्याला मुंबई पुण्याला जाणारा मुंबई बँगलोर हायवे सोडायचा आहे आणि इथून राईड घ्यायचा आहे. तर चला फटाफट.
तर तो वाला फोर लेन हायवे होता आणि हा आता टू लेन हायवे आहे, दोनच लेन आहेत. तर चला, हा पण रस्ता मस्त आहे, आधी पण आपण राईड केलेली आहे याच्यावर.
तर मित्रांनो मी तुम्हाला सजेस्ट करेन हा खालापूर पालीवाला रस्ता ना तुम्ही एकदा मान्सूनमध्ये करून बघा, कारण की ही जी झाडी तुम्हाला आजूबाजूला दिसते ना, ही पावसाच्या टायमिंगला एवढी हिरवळ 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 दिसते ना, आणि इथून थंडावा असा राईड करताना वाटतो आणि राईड करायला ओव्हरऑल मजा येते खूप जास्त. रस्ता तर छान आहेच, नक्की ट्राय करा एकदा तरी मान्सूनमध्ये खालापूर पाली रोड. तर मित्रांनो आज तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो नव्याण्णव टक्के चांगल्या असणाऱ्या रोडवर पण ॲक्सिडेंट कसे होतात. आता हा पुढे एक मला पॅच भेटला अचानक आणि ह्या पॅचला सावरता सावरता पुढे अचानक टर्न आला. तर हा माझा स्पीडमुळे कर्व बसत नव्हता आणि अचानक ब्रेकिंगमुळे मला ते सावरता नाही आलं. एवढ्या वर्षाच्या रायडिंग स्किलमुळे कशी तरी ती मी माझ्या लेनमध्ये राहिलो आणि बॅलन्स केलं. But most of the time असंच होतं की कोणतो एक पर्सेंटच खराब पॅच असतो, आपण स्पीडमध्ये असतो, तो येतो अचानक टर्न येतो किंवा कोणती कार येते आणि तो टर्न जो आहे नीट बसला जर तुमच्या स्किलच्या हिशोबाने तरच ते ॲक्सिडेंट न होण्याचे चान्सेस आहेत, नाहीतर अदरवाईज ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात चांगल्या रोडवरही. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन फुल फोकसने राईड करा आणि राईड सेफ मित्रांनो.
हम्म, पाली ग्रामपंचायत. तर जस्ट मित्रांनो चार मिनिटं दाखवत आहेत आणि आता टाइम होतो आहे साडेदहा पण अजून वाजले नाहीत, म्हणजे एक तास वी-, अं, तीन तास वीस मिनिटात आपण आलेलो आहोत पालीमध्ये. आता दर्शन करून घेऊया. तर मित्रांनो इथून तुम्हाला, अं, मंदिर इकडून थोडंसं पुढे आहे, किती मीटर आहे, दोन मिनिटावरच मंदिर आहे, पण इथे भक्तांसाठी इथे मोफत पार्किंग असते. तर इथून राईट आहे, ही वाली बिल्डिंग बघून ठेवा. तर ही आहे मित्रांनो इकडची मोफत पार्किंग. तर पहिलं असं मंदिर बघतो ज्याच्यामध्ये पार्किंग फ्री आहे, नाहीतर मोस्टली सगळ्या पार्किंग, सगळ्या टुरिस्ट प्लेस असू दे नाहीतर मंदिर असू दे, पार्किंगचे पैसे तर वेगळा धंदाच असतो. कुठे लावू, पार्किंग मोठी आहे आणि हे अष्टविनायकापैकी एक मंदिर आहे, त्यामुळे मे बी ह्याची सोय एवढी चांगली केली. सावळीत कुठेतरी लावतो गाडी. चला मित्रांनो, फायनली आपण साडेदहाच्या अगोदरच पोहोचलोय. सा दहा साडेदहाला अजून पाच मिनिटं आहेत, साडेतीन तासात पाली टच. चला आता मंदिरात जाऊया. तर मित्रांनो आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या टॉप बॉक्सचे खरे फायदे. आज मला एकदम तंतोतंत उपयोग होणार आहे त्या गोष्टीचा, अं, म्हणजे टॉप बॉक्सचा आपल्या, आणि, अं, त्याचे एकूण एक पैसे वसूल होत आहेत. कारण की मी तुम्हाला माहिती आहे येताना रायडिंग जॅकेट घातलेलं, सगळं हेल्मेट आणि ते गोप्रोचं सेटअप आणि बऱ्याच गोष्टी होत्या. तर आता बघा हे सगळं आपण ह्या बॅगेत टाकलं, रायडिंग जॅकेट वगैरे, आणि बॅग आतमध्ये ठेवले, गोप्रो वगैरे आणि इम्पॉर्टंट गोष्टी एका बॅगेतून मी छोट्या बॅगेतून घेऊन जाणार आहे. आणि हे आपले नी गार्ड्स वगैरे, सो हे तर ठेवलेच. आणि ह्याच्या व्यतिरिक्त पण आता मी कुर्ता घातलेला, तर कुर्त्यावरती शूज घालून कसं जाणार ना, तर ते चांगलं नाही वाटत. तर मी येताना कोल्हापुरी पण आणली, ही बघा.
सो मी येताना कोल्हापुरी पण ह्याच्यातून टॉप बॉक्समधून घेऊन आलो. आता हे शूज काढीन, ह्याच्यात टाकूया आणि निघूया पूर्ण तयार होऊन पूर्ण ट्रेडिशनल लुकमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन करा. कवर पण घेऊन आलेलो तर कवर पण वरूनच टाकलं, म्हटलं डब्यात जागा जास्त होईल. तर डन आहे. चला आता फायनली पावणे दहा पावणे अकरा होतात, जाऊया आता फायनली जाऊया. तर हे मित्रांनो एक ताट घेतलेलं आहे, इथून एंट्री आहे. तर इथे मित्रांनो प्रत्येक पिलरवर आहे ना अष्टविनायकाची फ्रेम लावलेली आहे.
तर मित्रांनो मंदिर तर सुंदर होतंच, पण मंदिराचं हे लाकडी बांधकाम एक मंदिराला जुना टच देत होतं. आणि त्या व्यतिरिक्त पण इकडे एक समोर घंटा मोठी लटकवलेली होती आणि त्याच्यानंतर समोरच मंदिराच्या एक तलाव आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला कासव आणि बरेच असे मासे वगैरे पोहताना दिसतील. इथे ओव्हरऑल बसल्यावर आहे ना खूप जास्त प्रसन्न वाटलं. मंदिरात गर्दी सुद्धा जास्त भेटली नाही, दर्शन पण लवकर झालं आणि लगेच बाहेरही निघालो.
तर मित्रांनो तुम्हाला आतमध्ये लिहिलेल्या बल्लाळदेवाची स्टोरी सांगतो की हे देवस्थान कसं निर्माण झालं. खूप पुरातन काळी एक वैश्यवाणी होता, तो त्याचा जो मुलगा होता तो गणपती बाप्पाचा खूप खूप जास्त भक्तीत तल्लीन होऊन जायचा आणि त्याच्या मित्रांना वगैरे घेऊन तो गणपती देवाची स्थापना करून पूजा करायचा आणि त्याच्या भक्तीत एवढा तल्लीन असायचा की त्याच्या मित्रमंडळींना सवंगडींना पण त्याने नादाला लावलेलं असं त्यांच्या त्याच्या पण मित्रांच्या पण पालकांना वाटायचं आणि त्याच्या पण पालकांना वाटायचं. तर त्या वाण्याकडे त्याच्या मित्राच्या पालकांनी कंप्लेंट केली की तुमचा मुलगा आमच्या मुलांना घेऊन गणपतीच्या नादाला लावलेला आहे. तर त्या वाण्याने कंटाळून रागात येऊन आपल्या मुलाचं मुलगा म्हणजे त्याच्या मुलाचं नाव बल्लाळदेव होतं, तर त्या मुलाला खूप मारलं वगैरे, काठीने खूप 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 मारलं आणि त्यानंतर दोन झाडाला बांधून ठेवलं आणि निघून गेला. तर एका ब्राह्मणाच्या रूपामध्ये आपले ganpatibappa प्रकट झाले तिथे. त्या त्या झाडाला बांधलेल्या बल्लाळाला त्यांनी सोडवलं आणि त्याला वरदान दिलं की तू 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 तुझी काय इच्छा असेल ती माग, कारण की तू माझी एवढी भक्ती करतो. आणि त्यानंतर बल्लाळदेवाने मागितलं गणपतीचा एक विनायक म्हणून माझ्या इकडे कायम भक्ती होत राहावी म्हणून त्यांनी इकडे एक प्रतिकृती तयार झाली गणपतीची, म्हणून अष्टविनायकामध्ये बल्लाळदेव बल्लाळदेव या गणपतीची निर्मिती झाली. गणपती पुराणामध्ये पण ह्याचं एक नेम आहे. सो अशी ही कहाणी होती. तर गणपतीची भक्ती म्हणजे किती लेवलला जाऊन त्या देवाने केलेली बघा.
तर मित्रांनो, बल्लाळेश्वरचं दर्शन करून आपण निघालो परतीच्या प्रवासाला आणि परतीच्या प्रवासाला येताना जेवायला थांबलो. तिथे आपण थोडंसं व्हेज क्रिस्पी वगैरे ऑर्डर केलं आणि त्यानंतर एक मस्तपैकी स्पॉट भेटला, तिकडे थांबलो थोडा वेळ आणि परत तिथून निघालो.
तर मित्रांनो, आपल्या लेफ्ट साईडला जे N J N P T रोडने जात होतो, लेफ्ट साईडला आपलं दिसत होतं नवी मुंबईमध्ये होणारं इंटरनॅशनल एअरपोर्ट. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवतो केवढं मोठं कन्स्ट्रक्शन चालू आहे यार, खूप मोठ्या लेवलला चालू आहे.
तर मित्रांनो, मुंबईत जसं आलो तसं लागलं भयंकर असं ट्राफिक. ट्रॅफिकमध्ये गाडी चालून वैतागून फायनली पोचलो घरी. Thank you so much हा व्लॉग बघण्यासाठी. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर जाऊन सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक जरूर करा. बल्लाळेश्वरचा गणपती नक्की जाऊन बघा, खूपच सुंदर आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two.